कोंडी येथे आमदार राजेंद्र राऊत यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन करण्यात आले. मागील दोन ते तीन दिवसांपूर्वी बार्शीचे भाजप पुरस्कृत आमदार राजाभाऊ राऊत यांनी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी वक्तव्य केलं होते. पवार, ठाकरे आणि पटोले यांच्याकडून मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण देतो असे पत्र आणा, मी शिंदे, फडणवीस, अजित पवार यांच्याकडून पत्र आणतो असे ओपन चॅलेंज दिले होते. यावरून आता महाराष्ट्रामध्ये मोठा वाद निर्माण झाला आहे. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समिती कोंडी आणि संभाजी ब्रिगेड यांच्या वतीने कोंडी येथील छत्रपतींच्या पुतळ्यासमोर बार्शीचे भाजप पुरस्कृत आमदार राजाभाऊ राऊत यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन करण्यात आले.
काम करणाऱ्या राजा राऊताचा धिक्कार असो, धिक्कार असो. मराठा समाजाला आरक्षण न मिळू देणाऱ्या फडणवीसचा धिक्कार असो, धिक्कार असो. एक मराठा, एक मराठा. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राजा राऊतांचं करायचं काय? राजा राऊतांचं.
यावेळी बोलताना संभाजी ब्रिगेडचे जिल्हाप्रमुख सोमनाथ राऊत म्हणाले, देवेंद्र फडणवीस यांचा बोलका पोपट म्हणत राजेंद्र राऊत यांच्यावर टीका केली. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची आमदार राजाभाऊ राऊत यांनी जाहीर माफी मागावी, अन्यथा बार्शीत येऊन त्यांना धडा शिकवू, असा इशारा देखील यावेळी सोमनाथ राऊत यांनी दिला आहे.
योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यावर एक फडणवीसचा बोलका पोपट जी भुंकला, ते छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतो की जरांगे पाटील असं करतात तसं करतात, तू आत्तापर्यंत काय केलंय ते आम्हाला सांग, नाहीतर तुला ओपन चॅलेंज देतो की तुला बार्शीत येऊन तुला धडा शिकवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आता एवढ्यावर थांबला तर ठीक, नाहीतर मराठा समाज काय असतो हे तुला चांगलं माहीत आहे. की मराठा समाजाचा धडा आणि तू बघितलेला नाही.